नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आमची छोटीशी फॅमिली ट्रिप प्लॅन झालेली आहे. ॲक्च्युली लास्ट वीकमध्येच प्लॅन केला होता आणि आता मी निघालो आहोत. कुठे चाललो आहोत ते थोड्या वेळात तुम्हाला सांगते. आणि इकडे आहेत कल्याणी ताई, गट्टू, पिंकी ताई आणि इकडे आरविश आणि विशाल. तर चला मग. आणि आता सध्या आहोत आम्ही ठाणा स्टेशनला आणि इकडनं आम्ही ट्रेन पकडतो आहोत कर्जत. ॲक्च्युली थोडे नातेवाईक राहतात ना हो वांगणीमध्ये, तर तिकडे जायचं त्यांना भेटायला आणि त्याच्यानंतर मग पुढचा प्लॅन आहे असं आमचं ठरलेलं आहे. तर मग बघूया आता कसं कसं सक्सेस होतो आणि प्रवास कसा होतो हे पण तुमच्यासोबत शेअर करते. चला मग आमच्यासोबत तुम्ही पण. आज संडे आहे तरी तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. संडेला ही हालत आहे तर मग डेली काय असेल वर्किंग डेजमध्ये. आमची कर्जत ट्रेन आलेली आहे. ट्रेनमध्ये खूप जास्त गर्दी आहे आणि संडे आहे तरी ट्रेनमध्ये गर्दी आहे. मला सीट मिळाली बसायला, बट कल्याणी ताई आणि पिंकी ताई उभे आहेत. पण कल्याण जाईल तेव्हा ट्रेन खाली होऊन जाईल पूर्ण. तर असं आहे. तर चला मग. तर आमचा असा मजेशीर प्रवास चालू आहे आणि आता ट्रेन पूर्ण खाली झाली आहे. आम्हाला मस्त सीट मिळाली. आरविश वेफर्स खातोय, विशाल पण, गट्टू पण आणि ताई, आम्ही सगळे, ताई आणि आम्ही सगळे मस्त एन्जॉय करतोय. चांगला प्रवास चालू आहे आमचा. ठीक आहे. आणि आतू कुठे आहे आरविश? आतू कुठे आहे? कल्याणी, आतू कुठे आहे? हा. त्याला आता बरोबर समजतं आतू आहे म्हणून असं. तर चला आता पुढे कुठे जाणार आहोत ते तुम्हाला सांगते. ॲक्च्युली आम्ही उतरणार आहोत वांगणी स्टेशनला. तिकडे नातेवाईक आहेत, त्यांना भेटायला जायचं आहे. तर तिकडे भेटल्यानंतर म्हणजे तिकडे गेल्यानंतर दाखवेल तुम्हाला. आणि विशालचे नातेवाईक आहेत ते, तर मी अजून पाहिलेलं नाही, मी फर्स्ट टाइम पाहिल. तर मग चला बाकीचं पुढे तुम्हाला सांगेल. तर इकडे अशा मस्त गावरान काकड्या आहेत आहे ह्या. कशा दिल्या दादा?
40 रुपये किलो आहे.
40च्या किलो आहेत. सगळी गावरान भाजी आहे. तर हे आम्ही याला गिलके म्हणतो. ताई घ्या हो पाव. गिलके गिलके का ना. 20 रुपये पाव आहे का? कसे? हा, पाव किलो घ्या ना.
राखो, आम्ही बघतो कोण.
ते तोलतायत बघा ते. आम्ही इकडे येऊन पोहोचलेलो आहे आणि विशाल सरप्राईज देणार आहेत त्यांना. आणि कुणाकडे चालले ते विशाल तुम्हाला आता सांगतील.
जी म्हणजे माझी आजी होती, त्यांची मैत्रीण आहे लहानपणाची, तिच्या घरीच आलो आहे आम्ही. आता घरी चाललो आहे, तर तिला माहिती नाही की आम्ही येणार आहे. तर आम्ही तिला सरप्राईज देणार आहे की लहानपणी आमचा खूप लाड केला आहे. <laughs> आता तिला जर ती चक्क आम्हाला बघेल ना समोर, ती खूप सरप्राईज होईल. आम्हाला बघून हैराण झाल, तू तू इकडे कसं काय आला आम्हाला भेटायला. खूप मज्जा येणार आहे. चला मग तुम्हाला दाखवतो मी.
अच्छा, तर म्हणजे विशालच्या ज्या आजी आहेत, पप्पांच्या आई, इगतपुरीमध्ये राहायच्या त्या, आता त्या नाही आहेत, पण त्यांची खास मैत्रीण आहे, बालमैत्रीण. तर आम्ही तिकडे त्यांच्याकडे चाललो आहे भेटायला आता. आणि बघू, ताई आणि कल्याणी ताई पुढे गेले आहेत, त्यांना सरप्राईज सांगितलं आहे. तर मग जाऊन बघूया आता काय रिॲक्शन आहे. आणि इकडचा निसर्ग खरंच खूप छान आहे, असं इगतपुरीसारखंच थोडं थोडं फील येतोय. तर मग चला दाखवते तुम्हाला पण.
अरे विशाल, कसं आहे? बरं आहे ना बाबा माझ्या बाळा? बरं झालं आला. ये, चप्पल काढ, ये. सरप्राईज आला माझ्यासाठी.
तर आता आम्ही इथं आलो आहे. तुम्हाला सांगितलं होतं की जी माझ्या आजीची मैत्रीण आहे, आम्ही तिकडे पोहोचलो आहे त्यांच्या घरी. तर तुम्हाला भेटतो मी थोड्याच वेळात त्यांच्याशी.
छान असा गरम गरम इडली चटणीचा नाश्ता आहे.
तर मंडळी, तर तुम्हाला जसं सांगितलं होतं की मी कुठं जाणार आहे, तर आता तुम्ही पाहत आहे की मी कुठं आलो आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्यासमोर जी बसली आहे ही जम्मू आप्पा आहे माझी.
मला माझी मैत्रीण
माझं लहानपण मला लहानपणी यांनीच सांभाळलं आहे.
पाणी असं
माझं पूर्ण लहानपण यांच्याकडेच गेलं आहे.
हम्म.
म्हणजे आमचा खूप मोठा घरोबा होता, म्हणजे यांच्याकडेच मी लहानपणी यांच्याकडेच राहायचो. तर खूप दिवसावर, खूप वर्षानंतर मी भेटलो आहे, खूप वर्षानंतर.
हा.
म्हणजे
विशाल, उमेश, कोमल, शैलेश है ना?
खूप छान वाटलं मला भेटून, खूप आनंद झाला मला भेटून यांना, की असं वाटलं की पहिलेचे दिवस मला आठवले, की आत्ता पण यांच्यासमोर मी लहानच आहे.
लहान पोरगाच आहे.
खूप छान वाटलं मला भेटून.
हा,
मुलं काय
तुम्हाला
लहान पोरगाच आहे. मग आमचं तर पैदा झालं, आम्हीच घेतलेले हॉस्पिटलला पण त्याच्या मम्मीकडे आम्हीच गेलेले. आमच्या गल्लीमध्ये पहिलं लहान पोरग हे झालेलं ना.
हा
हा, खूप आमचं लाडचे पोर आहे.
ते काय बोलणार अजून?
आनंद झाला, मला पण आनंद झाला सरांना भेटून, खूप चांगला झाला मला. माझ्या आईला पण आनंद झाला, पोरं भेटले मला, चांगलं झाला.
आणि जसं तुम्हाला सांगितलं तर माझ्या आजीची मैत्रीण,
आजीची मैत्रीण.
ती दाखवतो मी तुम्हाला. ती मागं बसलेली, त्यांना भेटवतो मी.
तुम्ही पाहू शकता, ही माझ्या आजीची मैत्रीण आहे, जसं तुम्हाला सांगितलं तर मुमानी, तिच्याकडे चाललोय आम्ही. तर तुम्ही पाहू शकता, ही माझ्या आजीची मैत्रीण आहे मुमानी. म्हणजे दोन्ही सोबतच राहायचे, घरी एकत्रच राहायचे. खूप छान. आता खूप वय झालंय.
हा, हे बदलापूरला नवीन शाळा झाली.
काय बोलणार तुम्ही?
हा, सुखाचं बाबा, चांगलं पहा माझ्या पोराकडं. माझं लईच लहानपणापासून त्याला सांभाळलं.
ती पण शाळेत जाते ना, ती पोरगी शाळेत मग इकडे गेली.
सुखात.
चालेल मग.
आमचा आशीर्वाद आहे. सुखान राहा, खा प्या, कामधंदे करा, मग पोरांना शिका करतात.
चालेल मग, बोलतो मग तुमच्यासोबत.
तर इकडे सर्व फॅमिली टाइम एन्जॉय करतायत आणि यांचं एवढी मस्ती चालू आहे, एवढी मस्ती चालू आहे, खूप मस्ती चालू आहे. त्यांचे सगळ्यांच्या जुन्या आठवणी आणि म्हणजे लहानपणी कोणाला काय बोलायचं वगैरे आणि सगळ्यांचे व्हिडिओ कॉल येतात. खरं तर सगळ्या त्या ताई आहेत, त्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ कॉल येतात. सगळ्यांना व्हिडिओ कॉलवरती दाखवतायत आणि कोण कसं झालंय, कोण कसं दिसतंय, या सगळ्या गोष्टी डिस्कस होत आहेत आणि खूप मजा येते. आता पण व्हिडिओ कॉल चालू आहे डॉली ताईंचा. तर असं सगळं चिमणी ताईंचा कॉल झाला, भरपूर कॉल झाले ना हो? खूप कॉल झाले, खूप व्हिडिओ कॉल झाले असं. तर आ?
सगळे जमा झाले.
हो ना. आपण आता एक इगतपुरी ट्रिप करूया, मजा येईल. तर मग निघायची वेळ झाली इकडनं ना विशाल?
आता आम्ही आता निघू, थोड्या वेळात निघू आता आम्ही. आणि आता आम्ही कुठे जाणार आहे तर तुम्हाला थोड्या वेळातच सांगू आम्ही तिकडे.
अच्छा, व्हिडिओ कॉल चालू आहे अजून. कोण आता?
हालत अच्छी है ना तुम्हारी? सब लोग अच्छे, बहुत हालत अच्छी दिख रही बाबा.
तर चला, भेटते थोड्या वेळात. तुम्ही इकडे बघू शकता, ही कॅट किती सुंदर आहे आणि तिच्या आईज वगैरे पण खूप छान आहे. Aarvish कधीपासून खेळतोय असं आणि खूप छान आहे ती, खूप सुंदर आहे. नको मारते, नको नको, मारू नको. आरू, हे बघ.
कॅट.
आरू, सर्दी होईल बाय. आता आम्ही इकडनं निघतो आहे आणि खूप पाऊस चालू आहे, पण एवढी मजा आली, खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं सर्वांना भेटून तुम्हाला आणि विशेष करून यांना भेटून खूप छान वाटलं. हा ना?
मेरा कॉलिंग का नंबर है व्हाट्सएप पे.
तुम्हाला सुखाने तो तर आनंद आनंद.
काय नको, फक्त आशीर्वाद असू दे तुमचा, बाकी काय नाही. ठीक आहे, पण आजीच्या पाया पडा.
कॉलिंग का नंबर है, सेव कर दो, मैं व्हाट्सएप पे हाय व्हाट्सएप पे दूसरा नंबर.
आजीच्या पाया पडा. आता परत पडली मी पडली.
विशाल येतो, विशाल. विशाल का रे तू? हा? अतरंगी विशाल.
माझं राग पडला.
आता या आजीच्या.
पिंकीचा पोरगा शांत आहे. माझं नको पडू.
आणि सगळेजण बोलतात की सेम विशाल सारखे आहेत म्हणून, दिसायला पण आहे. आणि विशालचा जन्म झाल्यापासून यांच्याकडे होते, तर मग ते बोलतात सेम विशाल आहे, बाकी कुणासारखंच नाही, फक्त विशाल आहे असं सगळेजण सांगतात. Aarvish कसा आहे सेम असं असं. तर चला मग. तर मंडळी, आता आम्ही आहोत वांगणी रेल्वे स्टेशनला आणि इकडनं आम्ही चाललो आहोत खोपोलीला आणि तो व्लॉग तुम्हाला नंतर पाहायला मिळेल. पण हा जो आहे जे विशालच्या नातेवाईक आहेत, म्हणजे विशालच्या आजीची मैत्रीण, आम्ही तिकडे गेलो होतो आणि तो व्लॉग मी शूट केला, तो तुम्हाला आता मी उद्या पोस्ट करेल. आणि हा याच्या पुढचा जो दुसरा एक व्लॉग होईल असं, कारण हे दोन्ही जर व्लॉग केलं तर खूप मोठा होऊन जाणार ना होताही, म्हणून मग सेकंड व्लॉग शूट करेल असं करेल. तर पण हा व्हिडिओ आता मी इकडेच एंड करते आहे. I hope तुम्हाला विशालचे जे नातेवाईक आहेत ते कसे वाटले मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ज्यांनी विशालचं बालपण पाहिलेलं आहे, सगळ्या गोष्टी त्यांनी मला खूप काही गोष्टी सांगितल्या, खूप गोष्टी शेअर केल्या, खूप चांगलं वाटलं सगळ्या गोष्टी ऐकून. तर व्हिडिओ हा इकडेच एंड करते आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय बाय बेटा, बाय.